लोणंदमध्ये अनधिकृत फ्लेक्स बोर्ड दुकान बोर्डवर नगरपंचायतीच्या वतीने अतिक्रमण मोहीम युद्ध पातळीवर. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. लोणंद शहरामध्ये 25 फेब्रुवारीपासून नगरपंचायत भरारी पथकाद्वारे फ्लेक्स बोर्ड दुकान बोर्ड यांच्यावरती धडक मोहीम मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली रोहित निंबाळकर यांच्या पथकाचे सकाळपासून सुरुवात झाल्याने लोणंद शहरात खळबळ उडाली आहे. तरी शहरातील दुकानदाराने दुकानचे बोर्ड रस्त्यालगत लावू नयेत, त्याचबरोबर फ्लेक्स अनधिकृतरित्या दिसल्यास जप्त करून कारवाई करण्यात येणार आहे. तरी नगरपंचायतीस सहकार्य करावे असे आवाहन मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांनी केले आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी लोणंदहून सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद. धन्यवाद. बातमी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका तुमच्या आवडीच्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
आताच्या साई मंदिरापासून मध्ये गेल्या 8 ते 10 दिवसात अतिक्रमण मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि यामध्ये सर्व अतिक्रमणं काढण्यात आलेली आहेत. शहरात पुन्हा अतिक्रमणे होऊ नयेत म्हणून मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली 5 पथकांची निर्मिती करण्यात आलेली आहे. ही पथके दैनंदिन शहरात फिरून कुठेही अतिक्रमण होणार नाही, कुठेही शहरात विनापरवाना फ्लेक्स बोर्ड लागणार नाहीत, होर्डिंग्ज लागणार नाहीत, याबाबत दक्षता घेत असून जे विनापरवाना फ्लेक्स बोर्ड लागले जातील त्याच्यावर कारवाई केली जाईल, ते बोर्ड जप्त केले जातील. सर्व नागरिकांनी या कामी सहकार्य करावे व सर्व परवानगी घेऊनच आपले फ्लेक्स बोर्ड लावावेत अशी मी विनंती करतो.